नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य प्रशासनात मोठा बदल, महाराष्ट्राला नवे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांची नियुक्ती. भाजप सरकारने ओबीसी समाजाची दिशाभूल केली, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांची टीका. महाराष्ट्रात कडधान्य क्रांतीची सुरुवात, केंद्राचे आत्मनिर्भरता अभियान राबवण्यासाठी राज्य सरकारची मंजुरी. संजय राऊत राज्याच्या राजकारणात सोमवारपासून पुन्हा सक्रिय होणार. आणि संसदेत वंदे मातरम म्हणण्यावर बंदी, केंद्राने अधिसूचना जारी केल्याचा उद्धव ठाकरे यांचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी चंद्रहंस नरहरी शिंगटे यांच्या गेवराई तालुक्यातील जोडवाडी येथील शेतात घराला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची धक्कादायक घटना घडली असून या आगीत शेतात साठवलेला 30 क्विंटल कापूस, 4 क्विंटल बाजरी आणि 2 क्विंटल ज्वारीसह संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या आगीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून शेतातील घर पूर्णतः जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती त्याच दिवशी देऊनही महसूल विभागाच्या वतीने 27 नोव्हेंबर रोजी दुपारनंतर पंचनामा करण्यात आला. गेवराई आणि शिरूर कासार तालुक्याच्या सरहद्दीवर ही घटना घडल्याने नेमका पंचनामा कोणी करायचा यामुळे पंचनाम्यासाठी मोठा विलंब लागला. या प्रकरणी संबंधित शेतकऱ्याने चकलांबा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. दरम्यान अज्ञातांनी जाणीवपूर्वक आग लावल्याचा संशय व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील देवगाव येथे खंडोबा यात्रेनिमित्त 13 गाड्या ओढण्याची गावची शेकडो वर्षाची परंपरा गावकऱ्यांनी कायम राखत या यात्रेनिमित्त गावात आयोजित कुस्त्यांचा सामना पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वडवणी तालुक्यातील देवगाव येथे खंडोबा यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावात शेकडो वर्षाची परंपरा ग्रामस्थांनी अबाधित ठेवली. याप्रसंगी गावामध्ये 13 गाड्या ओढून ग्रामस्थांची परंपरा अबाधित ठेवली आहे. यावेळी गावकरी आणि भाविक भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोशल मीडियावर अल्पवयीन मुलांच्या दोन गटामध्ये झालेल्या हिंसक भांडणाचा व्हिडिओ पोस्ट केल्याची गंभीर दखल घेत पाटोदा पोलिसांनी 7 अल्पवयीन मुलांची ओळख पटवून त्यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. दरम्यान कोणीही अशा प्रकारचा कायदा हातात घेऊन अशा प्रकारचे कृत्य केल्यास पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या सूचनेवरून संबंधितावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पाटोद्याचे पोलीस निरीक्षक विनोद घोळवे यांनी दिला आहे. भांडणाची घटना काही तरुणांकडून चित्रित करून सोशल मीडियावर अपलोड करण्यात आली होती. या व्हिडिओमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याने पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि यामध्ये 7 अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विनोद घोळवे यांनी सांगितले की अल्पवयीनांकडून असे कृत्य कायद्यानुसार गंभीर मानले जाते. हिंसक व्हिडिओ तयार करणे, प्रसारित करणे किंवा पुढे शेअर करणे हा गुन्हा असून पालकांनी मुलांवर कठोर लक्ष ठेवणे अत्यावश्यक आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कोणताही हिंसात्मक किंवा अफवा पसरविणारा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करू नये, अन्यथा योग्य ती कारवाई करण्यात येईल. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा.
नमस्कार. दिनांक 24/11/25 रोजी पाटोदा पोलीस स्टेशन अंतर्गत रायमोहा या गावी जालिंदर विद्यालयातील काही शाळेतील अल्पवयीन मुलांमध्ये भांडणाचा प्रकार झाला होता. त्यात 7 ते 8 अल्पवयीन मुलांनी एका अल्पवयीन मुलास बेल्ट तसेच लाकडी काठी तसेच दगडाने मारहाण केली होती. सदरचा व्हिडिओ आज समाज माध्यमात व्हायरल झाला होता. त्याच्या अनुषंगाने तत्काळ पाटोदा पोलीस स्टेशन येथे कलम 118(1), कलम 352, त्याचप्रमाणे 189, 190, 191 BNS प्रमाणे गुन्हा नोंद झाला असून सदरील अल्पवयीन बालकास बाल न्यायालय येथे हजर करण्यात येत असून त्यांच्या पालकांना तसेच समज देण्यात आलेली आहे.
जिल्हा व सत्र न्यायालयातील सरकारी वकील श्री आनंद गिराम यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा व सत्र न्यायाधीश परभणी यांच्याकडे एका पीडित महिलेने केली आहे. पाथरी येथील पीडित महिलेने सदर निवेदनात म्हटले आहे की परभणी जिल्हा व सत्र न्यायालयाची तिला जबाब देण्यासाठी नोटीस आली असता मी दिनांक 3/11/2025 रोजी जबाब देण्यासाठी परभणी न्यायालयात हजर राहिले असता तेथील सरकारी वकील आनंद गिराम यांनी मला त्यांच्या सरकारी रूममध्ये नेले आणि माझ्या केसमध्ये काही दम नाही, मी तुला सहकार्य करतो असे म्हणत माझ्या पाठीवर व डोक्यावर हात फिरवला आणि मला मिठीत घेतले. तेव्हा आज माझी तब्येत बरी नाही, आज मी जबाब देऊ शकत नाही, तुम्ही तारीख वाढवून घ्या असे म्हणत मी पाथरीला निघून आले. सदर घटनेविषयी मी जिल्हा सरकारी वकील दराडे यांनाही माहिती दिली, परंतु त्यांनी गिराम वकील यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. उलट दुसऱ्या सरकारी वकील अभिलाषा मॅडम तुम्हास देतो असे म्हणत माझे समाधान करण्याचा प्रयत्न केला. म्हणून गिराम वकिलावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, तसेच याबाबत विधी व न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडेही तक्रार दाखल केली असल्याचे सदर पीडित महिलेने म्हटले आहे. न्याय मंदिरात जर असा धक्कादायक प्रकार एका वकिलानेच केला असेल तर न्याय कोणाकडे मागायचा असा सवाल आता उपस्थित होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. दिनांक 27/11/2025 गुरुवार रोजी माध्यमिक विद्यालय पिंपळगाव धस, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेची एक दिवसीय शैक्षणिक सहल आयोजित करून मुख्याध्यापक श्री पाखरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी जाटनांदूर ते बीड आणि परत बीड ते जाटनांदूर असा नगर बीड रेल्वेचा प्रवासाचा आनंद लुटला. या रेल्वे प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांना रेल्वेचे सर्व नियम समजावून सांगण्यात आले. या सहलीचे आयोजन श्रीमती जावळे UP व श्री नागरगोजे GR यांनी केले व त्यांना Shri Garje sir, Mulik sir, Gaikwad sir, Borkhede sir, Bangar sir, Shrimati Dhakane madam व शेंडगे तात्या यांनी सहकार्य केले. सहल सुरक्षितपणे पार पाडल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री रामकृष्ण बांगर व सचिव सौ सत्यभामाताई बांगर यांनी सर्व शिक्षकांचे कौतुक केले. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी जोरात चालू असून याच अनुषंगाने आज आपण बोलण्यासाठी आलेलो आहोत बीड शहरातील प्रभाग क्रमांक 15मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता काळे यांच्यासोबत आपण बोलणार आहोत आणि त्यांचं काय व्हिजन आहे ते जाणून घेणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, शिवसंग्राम आणि महायुतीचे प्रभाग 15चे अधिकृत उमेदवार मी डॉक्टर सुनीता प्रकाश काळे आपल्याशी संवाद साधते की या निवडणुकीच्या मागे माझा उद्देश हाच आहे की आपल्या प्रभाग 15चा, आपल्या ह्या मध्यवर्ती एरिया असताना देखील या आपल्या प्रभागाचा विकास फारसा झालेला नाही आहे, तरी त्यांचा विकास करण्यासाठी मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्या शहराचा बारामतीसारखा विकास करण्याचा प्रयत्न करील. त्यामुळे या प्रभागातील नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी मला ही संधी द्यावी.
मी डॉक्टर अजिंक्य राजेंद्र पांडव आपल्या प्रभाग क्रमांक 15 ब मधनं निवडणूक लढवतो आहे. आमचे नेते आदरणीय दादा धनुभाऊ आणि विजयसिंहजी पंडित साहेब यांच्या आदेशानं मी प्रभाग क्रमांक 15 ब मधनं उमेदवार म्हणून लोकांसमोर जात आहे. तरी प्रभागातील सुजाण, सुशिक्षित व सुसंस्कृत नागरिकांना मी नम्र विनंती करतो की मला एक सुशिक्षित चेहरा म्हणून आपण एक वेळेस संधी द्यावी. आपण जर मला संधी दिली तर त्या संधीचं निश्चित सोनं करेल आणि विकास काय असतो हे नक्कीच माझ्या प्रभागातील सर्व मतदारांना दाखवून देईल.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.